पाणी टंचाईच्या झळा, नळातून येते फक्त हवा. बुलढाण्यात महिला दिनीच महिलांचा ठिय्या, तर भंडाऱ्यात पुरुष उपसरपंच यांनी साडी नेसून केलं अभिनव आंदोलन. राज्यातील बहुतांश भागात तापमानाचा भडका उडाला असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. परिणामी नागरिकांना होळीपूर्वी प्रचंड उष्ण आणि दमट हवामानाला सामोरं जावं लागत आहे. तर दुसरीकडे राज्यातील काही भागात उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागत असल्याचं चित्र आहे. अशातच विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात अनेक गावात पाणी टंचाईच्या झळा जाणवायला लागलेल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील देवपूर येथे ग्रामपंचायतने जलजीवन मिशनमधून लाखो रुपये खर्च करून पिण्याच्या पाण्यासाठी गावात पाईपलाईन केली खरी, मात्र या पाईपलाईनमधून अर्ध्यापेक्षा अधिक गावाला पाणीच येत नाही. त्यामुळे गावात पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. परिणामी ग्रामस्थांनी संबंधित प्रशासनाला अनेकदा निवेदन देऊनही पाणी न मिळाल्याने गावातील महिला आज सकाळपासून देवपूर येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपोषणाला बसलेल्या आहेत. एकीकडे देशभरात महिला दिनी हा दिन साजरा होत असताना महिलांना उपोषण करण्याची वेळ आल्यानं सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. Bureau report, S B N Marathi, Buldhana.